महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
चंद्रपूर अस्वच्छ मनोरुग्णाला दिला नवजीवनाचा स्पर्श. महेंद्र कोवले फ्रेंड्स क्लबने माणुसकीला घातली साद. माणुसकी अजूनही जिवंत आहे हे दाखवून दिलंय महेंद्र कोवले फ्रेंड्स क्लब यांनी. सिंदेवाही परिसरातील एका अस्वच्छ अनवाणी फिरणाऱ्या मनोरुग्णाला स्वच्छ करून त्याला नवीन कपडे देत त्याच्या चेहऱ्यावर हास्य फुलवलं आहे. सिंदेवाही तालुक्यातील गडबोरी येथे मानवी संवेदनांना जागवणारा उपक्रम राबवण्यात आला. रोज अनवाणी पायाने अंगात कपडे न घालता दहा बारा किलोमीटर फिरणाऱ्या एका मनोरुग्णाला महेंद्र कोवले फ्रेंड्स क्लबच्या युवकांनी स्वच्छ करून त्याला नवा आत्मविश्वास दिला आहे. या उपक्रमाचा खास क्षण ठरला फ्रेंड्स क्लबचे अध्यक्ष सूरज कोडापे यांचा वाढदिवस. वाढदिवसाचे औचित्य साधत या मनोरुग्णाला पकडून महालक्ष्मी इंडस्ट्रीज गडबोरी येथे त्याची दाढी केस कापून आंघोळ घालून नवीन कपडे व चप्पल देण्यात आली. यानंतर त्याला उपहारही देण्यात आला. मानसिक आजाराने ग्रस्त असलेल्या या व्यक्तीच्या चेहऱ्यावर या उपक्रमामुळे हास्य उमटले आणि परिसरात एक वेगळी सकारात्मक ऊर्जा पसरली आहे. या माणुसकीच्या उपक्रमामुळे फ्रेंड्स क्लबने सर्व फ्रेंड्स क्लबचे सर्वत्र कौतुक होत असून माणुसकीचं खरं सोनं अजूनही समाजात शिल्लक असल्याचा दिलासा मिळतोय. यावेळी सूरज कोडापे, वैभव उजगावकर, महेंद्र कोवले, योगेश खडसिंग, राकेश उजगावकर, अनिकेत कांबडी, राजू गजभे आदी मान्यवर उपस्थित होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी चंद्रपूर जिल्हा प्रतिनिधी अमान कुरेशी.
महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.